नमस्कार मंडळींनो, आपले स्वागत आहे Aapla Swaad Aapli Sanskruti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी आज बनवत आहे पापलेटचं कालवण आणि पापलेट फ्राय. मी आता ती रेसिपी बनवत आहे, चला आपण बघूया. आता मी ही पापलेट कापून वगैरे धुवून वगैरे घेतली आहेत. आता ही मी कालवणासाठी घेतली आहेत आणि ही फ्राय करायला दोन शेपट्या घेतल्या. त्याला मी आता मसाला लावून घेते फ्रायसाठी. हळद, मिरची पावडर, मालवणी मसाला, मालवणी मसाला घेता आणि मिरची पावडरने कसा कलर लाल छान वाटेल आणि चवीनुसार मीठ आणि आगूळ, लिंबू पण पिळू शकता तुम्ही. हे आपल्याला लावून ठेवायचे फ्रायसाठी. ते पापलेटच्या सारासाठी हे साहित्य आहे. त्याच्यासाठी मी मिरची आहे ना भिजत ठेवलेली, मिरची आणि धने असे भिजत ठेवले आणि त्याला मी खोबरं घेतले, कांदा आणि लसणीच्या दोन चार पाकळ्या घेतल्या आणि खोबरं आपलं अर्ध्यात अर्धी वाटीतलं पण थोडंच घ्यायचं, अर्धच घ्यायचं, जास्ती खोबरं नाही. मिरचीचं म्हणजे व्यवस्थित ते कालवण होते असं आपल्या अंदाजाने घ्यायचं. आता मी सारासाठी ना गॅसवर एक भांडे ठेवले, त्याच्यात तेल घालून घेते. अशा प्रकारे मी हे वाटप वाटून घेतले. आपलं वाटण ना हे चांगलं एकदम बारीक वाटायचं, गंधासारखं छान, म्हणजे कालवण पण छान होते. त्याच्यात हळद घालून घेते थोडी. आता आपलं तेल तापले, त्याच्यात मी हे वाटप घालून घेते. असं ह्याच्यात ना तेलात छान परतवून घ्यायचं हे.
आपल्या मिरचीचंच वाटण आहे ना, एकदम गंधासारखं वाटायचं, छान चव येते मग त्याच्याने. नाही तर ना असं जाडसर वाटलं तर त्या आपल्या सुक्या मिरचीच्या बिया ना मग ते बरं नाही वाटत, दाताखाली येत राहतात खाताना. आता थोडं पाणी घालून घेते. वाटण केले ना त्याच मिक्सरच्या भांड्यातनं पाणी मी घातलेलं आणि ते वाट आपल्या भांड्या ह्याच्यामध्ये मिक्स केलं मी पाणी ते, कारण आपलं वाटप सगळं त्याच्यात राहते ना थोडं व्यवस्थित. आणि आपल्याला हे हवं तेवढं म्हणजे पातळ करू शकतो आणि असं जाड घट्ट पण ठेवू शकतो, तिकलं करू शकतो असं पापलेटचं, किंवा सार केलं तर पातळ करायचं, तिकलं असेल तर घट्ट जरा ठेवायचं. मला सार करायचंय म्हणून मी थोडं पातळ करते. आता जरा ह्याला कड येऊ आला की मग आपण ह्याच्यात पापलेटचे पीस सोडूया आणि मीठ. आता आपल्या सा-, काल साराला उकळी आली आहे, त्याच्यात मी आपले पीस सोडून घेते आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेते. त्याच्यात सोलं घालून घेते. मच्छी काय पटकन एक एखाद दुसरी उकळी आली की शिजते मच्छी. आता आपलं कालवण उकळी काढायची आहे, मग ते झालं आपलं मग पापलेटचं कालवण. आता आपलं पापलेटाचं कालवण तयार आहे, मस्त झालंय असं छान. भाताबरोबर ना गरम गरम भात, चिकट तो पण छान लागते हे कालवण आणि भात. तर हे मी पापलेटांना ना मसाला वगैरे लावून ठेवलेलं होतं, कारण त्यांना ना मध ठेव थोडा वेळ ठेवलं ना की मसाला व्यवस्थित आपल्या मच्छीला लागतो मध परत. आणि आता मी ना त्याच्यासाठी हे तांदळाचं पीठ घेतले लावायला. आता त्याच्यात मी ते लावून ते तव्यावर घालणार आहे.
तांदळाचं पीठ ना छान म्हणजे लागते, रवा लावतात कोण कोण, पण तांदळाच्या पिठात पण तुम्ही करून बघा, छान लागतात. गॅसवर तवा ठेवून आता मी एक तवा ठेवलाय गॅसवर आणि त्याच्यात तेल घालून घेतले गरम होण्यासाठी. आता तेल आपले तापले, आता ते मी हे पापलेट त्याच्यात सोडत आहे. आता मी पापलेटांना पलटी मारते.
आपलं पापलेटची थाळी तयार आहे खाण्यासाठी. हे आहे पापलेटचं मिरचीचं कालवण, मस्त गरम असं, आणि हे पापलेट फ्राय आहे आणि त्यासोबत गरमागरम भात आहे, मस्तच आहे. तुम्ही पण करून बघा ही रेसिपी आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.